मित्रांनो नमस्कार. महत्त्वाची बातमी शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेचा शानदार दमदार विजय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने 21 पैकी 21 जागांवरती मिळवलाय दणदणीत विजय. महाराष्ट्र राज्यात या विजयाची होते चर्चा. बॅलेट पेपरवरती झाल्या होत्या निवडणुका. ठाकरेंचा वर्चस्व शिंदेसह भाजपला दोघांना एकत्र निवडणूक लढवली तरी देखील ठाकरेच पडले भारी. बघूया ठाकरेंचा कसा झाला मुंबईत जल्लोष. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रत्येक वेळी ठाकरेंचा वर्चस्व असल्याचं आपण पाहिलेलं आहे. अशीच आता महत्त्वाची निवडणूक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आगामी काळात खूप महत्त्वाची ठरणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अगोदर होत असलेल्या महाराष्ट्रातील या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आता भाजपला आणि शिंदे गटाला प्रचंड महागात पडू लागली आहे. विधानसभेला EVMवर झालेल्या निवडणुका आणि आता बॅलेट पेपरवरती झालेल्या निवडणुका यामध्ये खूप मोठा फरक आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. यामध्ये उद्धव ठाकरेंची ही सर्वात मोठी खेळी सध्या कामाला आली आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आणि सहकारी साखर कारखान्यांमध्ये उद्धव ठाकरेंची ताकद खूप कमी होती, परंतु कृषी उत्पन्न बाजार समिती हा शेतकऱ्यांशी निगडीत असलेला प्रश्न, यामध्ये उद्धव ठाकरेंनी अतिशय मोठी सरशी केल्याचं चित्र आहे. जेव्हा उद्धव ठाकरेंची सत्ता आली तेव्हा ठाकरेंनी 2 लाख रुपयांची सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती आणि ठाकरेंनी शेतकऱ्यांचं मन जिंकलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रातील जवळजवळ बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उद्धव ठाकरेंना आता खूप मोठं यश मिळताना दिसू लागलं आहे. अशीच एक कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, अकोला, अमरावती या भागात झालेली आहे आणि त्या भागातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा शानदार 21 जागांवरती विजय झाल्यामुळे भाजपचा आणि शिंदेगटाचं पानिपत झाल्याची चर्चा इथे पाहायला मिळाली. हा संपूर्ण भाजपचा बालेकिल्ला असला तरी उद्धव ठाकरेंनी मात्र या भागात आपलं वर्चस्व कायम सिद्ध केल्याचं पाहायला मिळालंय. मित्रांनो, हा विजय ठाकरेंच्या संयमाचा, ठाकरेंचा विजय खूप मोठा चर्चेला जात आहे. याबद्दल आपल्या काय आहेत प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.